हॅलो फ्रेंड्स, मी आहे मोनिका आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे Monika's Home Kitchen. तर फ्रेंड्स, आज आपण लहान मुलांच्या आवडीचा एक पदार्थ बघणार आहोत ज्याचं नाव आहे swiss roll. तर हा swiss roll बाजारामध्ये वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये अवेलेबल असतो. तर आज मी तुम्हाला स्ट्रॉबेरी फ्लेवरचा swiss roll कसा बनवायचा याची रेसिपी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर याच्यामध्ये आपण जो स्ट्रॉबेरी जॅम बनवणार आहे तो घरच्या घरी विदाऊट प्रिझर्वेटिव्ह कसा बनवायचा हे सुद्धा मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. तर प्लीज तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो हा strawberry swiss roll कसा बनवायचा याची रेसिपी बघूया. So let's get started.
Strawberry Swiss roll बनवण्याकरिता लागणारे साहित्य आहे. इथे मी अर्धा कप स्ट्रॉबेरी घेतलेली आहे. ही स्ट्रॉबेरी आपल्याला स्वच्छ धुवून त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. तर या रेसिपीसाठी आपल्याला पिकलेल्या स्ट्रॉबेरींचा वापर करायचा आहे. अर्धा कप साखर घेतलेली आहे. तुमची जेवढी स्ट्रॉबेरी असेल तेवढीच तुम्हाला साखर घ्यायची आहे किंवा तुम्ही याच्यापेक्षा थोडी कमी साखर सुद्धा घेऊ शकता. swiss roll बनवण्याकरिता आपल्याला इथे 1 कप मैदा घ्यायचा आहे. हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मैदा नको असेल तर तुम्ही याच्या ठिकाणी गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. 0.75 कप पिठी साखर घेतलेली आहे. याच्या जागी तुम्ही आयसिंग शुगर सुद्धा वापरू शकता. मोठे चमचे आपल्याला वितळलेले साजूक तूप घ्यायचे आहे. पाव टीस्पून बेकिंग सोडा, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे. अर्धा कप कोमट दूध घेतलेले आहे. 2 मोठे चमचे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रुट्स इथे घेऊ शकता. प्रथम आपण strawberry swiss roll बनवण्याकरता लागणारा स्ट्रॉबेरी जॅम बनवून घेऊया. तर यासाठी मी एक ते पॅन गरम करायला ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला ही अर्धा कप बारीक चिरलेली स्ट्रॉबेरी घ्यायची आहे. स्ट्रॉबेरी आपल्याला जास्त बारीक चिरायची आहे जेणेकरून आपण तो जॅम करतो त्याच्यामध्ये ती व्यवस्थित एकजीव होईल. आता या स्ट्रॉबेरीमध्ये आपल्याला अर्धा कप साखर घालायची आहे. तर ही मेजरिंग कपाने मोजून घेतलेली आहे. आता आपल्याला हे दोन्ही पदार्थ मंद आचेवरती छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. स्ट्रॉबेरीमध्ये जे मॉइश्चर असते त्याच्यामुळे ह्या साखरेचा पाक तयार होतो. 10 ते 15 मिनिटांनंतर हा आपला स्ट्रॉबेरी जॅम तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप मस्त असे याला टेक्स्चर आणि कलर आलेला आहे. तर हा जॅम तुम्ही लहान मुलांना ब्रेडसोबत किंवा चपातीसोबत देऊ शकता. याच्यामध्ये आपण कोणतेच प्रिझर्वेटिव्ह घातलेले नाहीये, त्यामुळे हा जॅम खूप हेल्दी आहे. तर आता आपण गॅस बंद करूया व हा जॅम एकदम थंड करून घेऊया.
स्ट्रॉबेरी जॅम थंड होत आहे तोपर्यंत आपण स्विस रोलच्या बेसची तयारी करून घेऊया. यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी 1 कप मैदा घेतलेला आहे. हा मैदा चाळून घ्यायचा आहे. तर याच मैद्यामध्ये आपल्याला घालायचे आहे 0.75 कप पिठी साखर. तर यातली मी थोडीशी पिठी साखर गार्निशिंग करता ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया अर्धा टीस्पून बेकिंग पावडर. ही फ्रेश बेकिंग पावडर यूज करायची आहे. त्याचबरोबर पाव टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. आता आपल्याला हे सर्व पदार्थ एका बीटरच्या साहाय्याने छान एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे पुन्हा एकदा चाळू शकता. आता हे आपली ड्राय इन्ग्रेडियंटची पावडर तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये 3 मोठे चमचे वितळवलेले साजूक तूप घालणार आहोत व हे आपल्याला पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही साजूक तुपाऐवजी सॉल्टेड बटरचा सुद्धा वापर करू शकता किंवा तुम्ही बटर नको असेल तर तेल सुद्धा इथे वापरू शकता. आपले तूप या मैद्यासोबत व्यवस्थित एकजीव झालेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडे थोडे कोमट दूध घालत हे व्यवस्थित फेटून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची गुठीही राहता कामा नये. तर इथे तुम्ही दुधाऐवजी रेग्युलर पाणी सुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाहीये. तर थोडे थोडे दूध घालत आपल्याला जसे आपण केकचे बॅटर बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला बनवायचे आहे. थोडेसे त्याच्यापेक्षा थोडेसे पातळ बनवायचे आहे. हे आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपले इथे स्विस रोलचे बॅटर तयार झालेले आहे. तुम्ही ते बघू शकता. ही अशा प्रकारची फ्लोईंग कन्सिस्टन्सी आपल्याला इथे ठेवायची आहे. आता आपण हे बॅटर एक 5 मिनिटाकरता रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. तर आपण swiss roll बनवण्यासाठी इथे हा नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. तर या पॅनमध्ये आपल्याला swiss roll बनवायचा आहे. त्यासाठी आपण या पॅनला थोड्याशा तुपाने ग्रीस करून घेणार आहोत. तर swiss roll बनवताना कंपल्सरी नॉनस्टिकचाच पॅन यूज करायचा आहे, त्याच्यामुळे तो swiss roll पॅनला चिकटणार नाही व तो इझिली डिमोल्ड होईल. आता याच्यामध्ये आपल्याला हे जे स्विस रोलचे बॅटर केलेले होते ते ओतायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे जास्त घट्ट बनवायचे नाहीये, एकदम पातळ लेअर आपल्याला याचा घालायचा आहे या पद्धतीने.
हा swiss roll तुम्ही तुमच्याकडे जर आयताकृती बेकिंग ट्रे असेल त्याच्यामध्ये सुद्धा खाली बटर पेपर ठेवून हा असा लेयर बनवू शकता, पण आज मी या पॅनमध्ये बनवतेय. आता आपल्याला हा swiss roll जो आहे तो आपल्याला एकदम मंद आचेवरती एक 5 ते 7 मिनिटे झाकण ठेवून शिजवायचा आहे. याला जास्त वेळ लागत नाही. मिनिटे झालेली आहेत. आता आपण चेक करून बघूया की हा जो स्विस रोलचा केक आहे तो आपला बेक झालेला आहे की नाही. तर इथे मी एका सुरीच्या साहाय्याने चेक करते. सुरी आपली कम्प्लिटली क्लीन निघालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया व हा केक थंड करून घेऊया. तर इथे एका प्लेटमध्ये आपण एक बटर पेपर ठेवलेला आहे. या बटर पेपरवरती आपल्याला पिठी साखर भुरभुरायची आहे अशा पद्धतीने व याच्यावरती आपल्याला जो आपण तयार केलेला स्विस रोलचा बेस आहे तो बेस आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला इतपत पातळ असा हा बेस बनवायचा आहे. आता आपण याच्यावरती मघाशी तयार केलेला स्ट्रॉबेरी जॅम पसरवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे घरी व्हिप क्रीम अवेलेबल असेल तर तुम्ही हा जॅम व्हिप क्रीममध्ये मिक्स करून ते मिश्रण सुद्धा याच्यावरती लावू शकता, पण मी सध्या प्लेन जॅम याच्यावरती लावत आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे हा जॅम स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यावरती जे मिक्स्ड ड्रायफ्रूट्स होते ते घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपल्याला याचा रोल बनवायचा आहे. तर हा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करत जायचा आहे व आपल्याला हा जो रोल बनवलेला आहे तो एक 15 मिनिटे फ्रीजमध्ये सेट होण्याकरिता ठेवून द्यायचा आहे. 15 मिनिटे होऊन गेलेली आहेत व आपला हा रोल व्यवस्थित सेट सुद्धा झालेला आहे. आता आपण हे ओपन करून घेऊया व आपल्याला एक शार्प नाईफच्या साहाय्याने याचे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी 1-1 इंचाचे पीस कट करते. हे पीस इझिली कट होतात.
आता आपले हे strawberry Swiss roll खायला तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आपले हेल्दी आणि टेस्टी व पटकन होणारे असे strawberry Swiss roll तयार झालेले आहेत. तुम्ही हे swiss roll नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर माझं चॅनेल Monika's Home Kitchenला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.